एका माणसाला हरवण्यासाठी सगळे एकत्र येऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात, असला प्रकार आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे. संपूर्ण डीए इलिगल आहे. हा डीए मी पास करणार नाही, सही करणार नाही आणि त्यांनी ते सही करण्याचा नाकारला. त्यांनी स्वतःचे पैसे सुद्धा घेतले नाहीत. मला माहित नाही, पण मी एक कलावंत आहे. मी आयुष्यभर घामाचा पैसा करून, हप्ते भरून माझं हे घर मिळवलेलं आहे. नमस्कार, मी Kishore Kadam, कवी सौमित्र. काल आमच्या सोसायटी मीटिंगमध्ये आमचे ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी डीएचं वाचन केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आणून दिली की आमचे पीएमसी आणि बिल्डर आमची इमारत हे एसआरएच्या स्कीम खाली किंवा झोपडपट्टी डेव्हलपमेंटच्या स्कीम खाली करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. त्यांचं जे ऑफर लेटर आहे, जे आमच्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबरमध्ये केलेलं ऑफर लेटर आत्ता गेल्या महिन्यात आम्हाला देण्यात आलं, ते का सगळीकडे सर्क्युलेट नाही करण्यात आलं, ते कमिटीने दाबून ठेवलं की बिल्डरने त्यांना सांगितलं की पीएमसीने मिसगाईड केलं, मला माहिती नाही. तर काल फार मोठा धक्का बसला आणि मेजॉरिटी नावाचा एक नियम आपल्याकडे गृहनिर्माण नियम आहे याच्यामध्ये सहकारामध्ये, आणि त्या नियमामुळे कधी कधी काय होतं की एखादा माणूस जो कायदेशीर भांडत असतो, एखादा माणूस जो प्रामाणिक असतो आणि तळमळीने स्वतःचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मेजॉरिटीच्या नियमामुळे तो माणूस खोटा ठरवला जातो आणि एका माणसाला हरवण्यासाठी सगळे एकत्र येऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात, असला प्रकार आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे. एसआरए आणि म्हणजे ट्रान्झिट कॅम्प सारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे याला कमिटी जबाबदार आहे की पीएमसी जबाबदार आहे मला माहित नाही. मला असं वाटतं की पीएमसीने कमिटीला मिसगाईड केलं, त्यांना दिशाभूल त्यांची केली आणि कमिटीला जे समजलं तसं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांना फार काही त्यातलं कळलं असं मला वाटत नाही, त्याच्यात त्यांचा दोष आहे असंही मला वाटत नाही. आपल्या सामान्य लोकांना लक्षात या गोष्टी येत नाहीत, परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये असताना पर्टिक्युलरली मी आणि माझी मिसेस आम्ही दोघांनी खूप खोलात जाऊन विचार केल्यानंतर लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि काल स्वतःच ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी सांगितलं की हा संपूर्ण डीए इलिगल आहे, हा डीए मी पास करणार नाही, सही करणार नाही आणि त्यांनी ते सही करण्याचा नाकारला. त्यांनी स्वतःचे पैसे सुद्धा घेतले नाहीत. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमची 24 घरं वाचवण्याचा प्रयत्न केला. आता बाकीच्या 23 लोकांना त्यांची घरं हवायत की नको मला माहित नाही, पण मी एक कलावंत आहे. मी आयुष्यभर घामाचा पैसा करून, हप्ते भरून माझं हे घर मिळवलेलं आहे. मला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Ajit Pawar साहेब, Eknath Shinde साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करायची आहे की आमचे सहकार मंत्री आबासाहेब पाटील यांना विनंती करायची की तात्काळ ही प्रक्रिया थांबवण्यासाठी मदत करावी आणि आमच्या 23 जणांचं घर नाही वाचलं तरी चालेल, पण महाराष्ट्रातल्या एका कलावंताचं घर वाचवण्यासाठी मला मदत करावी. मी सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या कलावंत मित्रांना आवाहन करतो आहे की कृपया मदतीसाठी धावून यावं. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.